महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
एका सायबर भामट्याने नाशिक येथील पंचवटी पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक पिसे बोलत असल्याचं सांगत एका 76 वर्षाच्या महिलेला तब्बल 21,65,000चा गंडा घातलाय. या महिलेने बँकेतील सर्व रक्कम तसेच मुदत ठेवी मोडून ती रक्कम भामट्याच्या खात्यात वर्ग केली. या प्रकरणी अलंकार पोलीस ठाण्यात सायबर भामट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कर्वेनगर येथे फिर्यादी वय 76 महिला तिच्या मुलासोबत राहते. ती घरी असताना डीओसी मधून बोलत आहे. तुमच्या आधार कार्डचा गैरवापर झाला असून नरेश गोयल नावाच्या व्यक्तीने त्याचा वापर मनी लॉन्ड्रिंगसाठी केला असल्याचं सांगितलं. या गुन्ह्यात अटक करण्यात येईल असे सांगून त्यांचा कॉल नाशिक येथील पंचवटी पोलीस ठाण्यात जोडून देत असल्याचं भासवलं. यानंतर समोरील व्यक्तीने पोलीस निरीक्षक पिसे बोलत असल्याचं सांगत तुमचे आधार कार्ड कसे लिंक झाले, घरी कोण कोण आहे असं विचारत आम्ही तुम्हाला केसमधून सोडवण्यासाठी मदत करू, पण कोणाला काही सांगायचं नाही असे म्हणत कॉल ठेवला. दुसऱ्या दिवशी त्यांना एक व्हिडिओ कॉल आला. त्यामध्ये पोलीस पोशाखातील व्यक्ती पोलीस निरीक्षक पिसे म्हणून बोलत होती. त्याने मनी लॉन्ड्रिंगची चौकशी करायची असल्याचं सांगत बँक आणि मुदत ठेवींची माहिती घेतली. यातील सर्व रक्कम एकूण 8 बँक खात्यात वर्ग करण्यात आली. त्यांनी समोरील व्यक्तीला पैसे कधी भेटतील असं विचारल्यावर चौकशी झाल्यावर भेटतील असं त्यांनी सांगितलं. दरम्यान फिर्यादीने त्यांच्या एका ओळखीच्या व्यक्तीला हे सांगितल्यावर त्याने फसवणूक झाल्याचं निदर्शनास आणून दिलं. त्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि तक्रार दाखल केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.